अतिवृष्टीग्रस्त बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. मित्रांनो, आता हे अकरा हजार कोटी रुपये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कशा प्रकारे मिळणार आहेत, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपल्या majhi mahiti यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाला मान्यता देण्यात आली आहे. पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले, मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांच्या निधीचा आढावा घेतला. तसेच अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये वितरित केले असून चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पोहोचले आहेत. आतापर्यंतचा निधी हा वेगवेगळ्या जिल्ह्यात गेला आहे. त्याचे कारण अशा की जशा यादी येतील तशी मान्यता देण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्यामुळे गोंधळात कोणीही पडावू नये, असेही त्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांनी शेतमालाच्या हमीभाव खरेदीसाठी नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना पुन्हा आवाहन केले. ते म्हणाले, शेतमालाच्या खरेदीचा विषय मोठ्या प्रमाणात पुढे आला आहे. आम्ही शेतमालाची खरेदी करण्यासाठी नोंदणी सुरू करत आहोत. शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. व्यापारी जर हमीभावाने माल खरेदी करत असतील तर जरूर व्यापाऱ्याला विका, परंतु हमीभावापेक्षा कमी दराने व्यापारी माल खरेदी करत असेल तर नोंदणी करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका. आपल्या खात्यावर हमीभावाप्रमाणे पैसे जमा होतील, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाबद्दल मुख्यमंत्री म्हणाले, बच्चू कडू यांनी मला रात्री एक वाजता मेसेज पाठवला, आम्ही भेटीला येऊ शकत नाही कारण आमचे सर्व शेतकरी नागपूरला जमा होत आहेत. आमचं मागणी पत्र तुम्हाला पाठवत आहोत, असं बच्चू कडू म्हणाले. ते मागणी पत्र मान्य करा अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे आम्ही बैठक रद्द केली. सकारात्मक मागणीवर निर्णय घेतला जाईल, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले. अतिवृष्टीग्रस्तांच्या सगळ्या यादीसाठी थांबायचं नाही असं आम्ही ठरवल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तसेच ज्या यादी येतील त्यानुसार मदत दिली जाईल. त्यामुळे आता कोणी कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर N D R N D R एफचे पैसे मिळाले पण दहा हजार रुपये मिळाले नाही किंवा दहा हजार रुपये मिळाले पण एन डी आर एफचे पैसे मिळाले नाहीत. जर कोणी तीन हेक्टरवाले असतील तर त्यांना त्यांच्याही खात्यात वरच्या एक हेक्टरचे पैसे टाकता टाकत आहोत. त्यामुळे पुढच्या पंधरा ते वीस दिवसांत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात संपूर्ण पैसे जमा होतील, असे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. नुकसानीसाठीच्या मदतीसाठी निधीची कोणतीही कमतरता नसल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. ते म्हणाले, निधी वाटपाची एक प्रक्रिया आहे. यादी दोन वेळा वैध आहे की नाही तपासून घ्यावं लागतं. ॲग्रीस्टॅकचे होल्डर असलेल्या शेतकऱ्यांचं ई के वाय सी करत नाहीत, पण ज्यांचं ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही पण ते पात्र आहेत अशा शेतकऱ्यांची आपण के वाय सी करत आहोत. त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, मग के वाय सी करू, असे मुख्यमंत्री म्हणाले.